राजू शेट्टी यांनी पाठिंबा न घेतल्यास उमेदवार देणार, हातकणंगले लोकसभेसाठी मविआची स्ट्रॅटेजी ठरली. एकीकडे माजी खासदार राजू शेट्टी हे महाविकास आघाडीच्या पाठिंब्यावर लोकसभा निवडणूक लढवण्याची चर्चा सुरू असताना ही चर्चा फिसकटल्याचं दिसते, कारण महाविकास आघाडी हातकणंगले लोकसभा मतदारसंघात उमेदवार देण्याच्या तयारीत आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी तसे सूचोवाद केले आहे. राजू शेट्टी यांनी पाठिंबा घेतला नाही तर आम्हाला उमेदवार द्यावा लागेल असं जयंत पाटील म्हणाले. ते कोल्हापुरात बोलत होते. SANGLI शिवसेनेने उमेदवार घोषित केलेला आहे. डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांना SANGLIतून उतरवण्याचा निर्णय उद्धव ठाकरे यांनी घेतलेला आहे. मात्र त्याला काँग्रेसने तीव्र आक्षेप घेतलेला आहे. SANGLIची जागा काँग्रेसची असल्याची भावना वेळोवेळी काँग्रेस नेत्यांनी बोलून दाखवली आहे. मात्र यात आणखीन काही मार्ग निघतो का याचे प्रयत्न सुरू आहेत असं जयंत पाटील यांनी सांगितलं आहे.
बाबत निर्णय होते आणि SANGLIचा तिढा कधीपर्यंत सुटेल?
हातकणंगलेमध्ये राजू शेट्टी आमच्या बाजूने लढावेत अशी आमची सगळ्यांची इच्छा होती, पण त्यांचा वेगळा पवित्रा दिसतोय. शिवसेनेचे नेते त्यांच्या संपर्कात आहेत, होते, त्यांचे त्यांच्या बैठकी झालेल्या होत्या असं आम्हाला सांगण्यात आलेलं होतं आणि आम्हाला वाटत होतं की एकत्रितपणानं ते शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी यांच्याबरोबर धर्मनिरपेक्ष आघाडीत सहभागी होतील आणि त्यांनी व्हावं अशी आमची सगळ्यांची अपेक्षा होती. पण सध्याचं चित्र असं काही दिसत नाही.
ते बाहेरून पाठिंबा द्यावा असं म्हणतात.
म्हणजे उमेदवार देणार उमेदवार देणार महाविकास आघाडी हातकणंगले.
महाविकास आघाडी येणार.
नाही, त्यांनी पाठिंबा नाही घेतला तर मग महाविकास आघाडीला सर्व ठिकाणी उमेदवार उभे तर करावेच लागतील ना.
SANGLIच्या जागेबाबत मोठा तिढा महाविकास आघाडी निर्माण झालेला आहे.
SANGLIच्या बाबतीत देखील शिवसेनेने त्यांचा उमेदवार जाहीर केलेला आहे. काँग्रेस पक्षाचे आणि आम्हा सगळ्यांचे त्यात काही मार्ग निघतोय का याचे प्रयत्न चालू आहेत.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.